छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर उद्या 395वी शिवजयंती साजरी होती आहे. या पार्श्वभूमीवर किल्ले शिवनेरी आणि जुन्नर शहरामध्ये आकर्षक सजावट केली गेली आहे. तर विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केले गेलं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यामध्ये असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी मी आता उभा आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय की अश्वारूढ असणाऱ्या राजांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा पुतळा आणि त्या पाठीमागे असणारी भव्य अशी कमान राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी जुन्नरचं वातावरण संपूर्णतः भगवमय झालेलं आहे. या ठिकाणी फुलांच्या मोठ्या प्रमाणात अशी आरस मांडण्यात आलेली आहे आणि जुन्नरच्या या मुख्य चौकामध्ये आपण विद्युत अशी रोषणाईसह भगवं वातावरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. उद्या येणाऱ्या लाखो भाविकांच्या या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने दखल घेतली जाणार असूनही या ठिकाणी राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करण्यासाठी Jai Maharashtra चॅनल त्यांच्या पायथ्यापासून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra News, जुन्नर.